पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण करणाऱ्या राजेखान जमादार याला अटक करावी, शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख पदावरून हकालपट्टी करावी. शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्याकडून पत्रकार यांना मारहाण केल्याप्रकरणी भुदरगड पत्रकार संघटनेकडून भुदरगड पोलीस ठाण्याला निवेदन. राजेखान जमादार यांचे जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करावी व त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कारवाई करावी यासाठी निवेदन देण्यात आले. शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी मुरगुड येथील एका पत्रकारास गुरुवारी सायंकाळी मारहाण केली. बातमी छापल्याच्या रागातून हे कृत्य केले असून याबाबत मुरगुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. त्यांनी गणेश मंदिर चौकात मुरगुड पत्रकार प्रकाश तिराळे हे पत्रकार दुचाकीवरून जात असताना त्यास अडवले. बातमी का छापली अशी विचारणा करत शिवीगाळ केली. यावेळी त्याच्या चालक व एका कार्यकर्त्यांनी पत्रकार तिराळे यास धरून ठेवले. जमादार यांनी श्रीमुखात भडकवली. यानंतर तिराळे यांनी मुरगुड पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून गुन्हा दाखल केला. यावेळी सहयाद्री Live मुख्य संपादक पत्रकार नितीन बोटे, लोकमत शिवाजी सावंत, भुदरगड टाइम्स संपादक सुभाष माने, पुढारी DY Desai, Punyanagari BK Kawade, Shivaji Khatkar, Tarun Bharat Anil Kamirkar, Mahasatta Sandeep Dawali यांच्यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. सहयाद्री लाईव्हसाठी मुरगुड प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.